नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या घडीची सर्वात पुढे अपडेट म्हणजे सरकारी कर्मचारी आली अतिशय महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचारी वेतन होणार बंपर वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या आजच्या अपडेट सहित पण समजून चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकार केंद्रीय कर्मचारी मूळ वेतन 44.44% वाढ करण्याचा विचार करीत आहे. ही वाढ आठव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून येण्याची शक्यता आहे. या बातमीमुळे देशभरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत सद्यस्थिती. सध्या आठव्या वेतन आयोगाबाबत हालचाली सुरू झाल्या आहे. तेलंगणा ते हैदराबादपर्यंत कर्मचाऱ्यांची मागणी आहे की सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी. मात्र तज्ज्ञांचे मत असे आहे की कर्मचाऱ्यांनी थोडा वेळ संयम बाळगावा, कारण सरकार अद्याप आठव्या वेतन आयोगाबाबत अधिकृतपणे काही बोलणार नाही. वास्तविक आठव्या वेतन आयोगाच्या नियोजनाला अजून वेळ आहे. त्याचे सर्व मार्ग अद्याप बंद झालेले नाही. सरकार लवकरच याची अंमलबजावणी करू शकते अशी चर्चा आहे. याचा अर्थ नवीन वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. आठवा वेतन आयोग कधी येणार? सूत्राच्या माहितीनुसार 2024च्या निवडणुकीनंतर नवीन वेतन आयोग स्थापन होण्याची शक्यता होती. मात्र हे प्रकरण पुढे सरकत असल्याचे निश्चित आहे. दरम्यान कर्मचारी संघटना आणि अनेक संघटनांचे आंदोलनही पुढे सरकत आहे. देशव्यापी आंदोलनाची तयारी सुरू आहे. काही दिवसापूर्वी बंगालमध्ये या संदर्भात मोठा गदारोळ झाला होता. सरकारी यंत्रणेनुसार सध्या आठवा वेतन आयोगावर कोणतेही अधिकृत प्रस्ताव नाही. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांनी संसदेमध्ये याचा उल्लेख केला आहे. परंतु वेतन आयोग स्थापन करण्याची वेळ आली नसल्याचे सरकारी विभागातील सूत्राचे म्हणणे आहे. त्याचे अंतिम 2024 मध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोग रचना कधी लागू होणार? जर 2024च्या अखेरीस आठवा वेतन आयोग स्थापन झाला तर तो पुढील 2 वर्षात लागू करावा लागेल. याचा अर्थ 2026 पासून त्यांच्या अंमलबजावणीसाठी परिस्थिती उद्भवू शकते. असे झाल्यास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी पगारवाढ ठरेल. चौथा वेतन आयोगात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात 27.6% वाढ झाली. त्याची किमान वेतन श्रेणी 750 रुपये निश्चित करण्यात आली. पाचव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या पगारात 31% वाढ करण्यात आली. त्यामुळे त्यांचे किमान वेतन हे 2550 रुपये प्रतिमाह झाले. सहावा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 1.86 पट ठेवण्यात आला. कर्मचाऱ्याच्या किमान पगारात 54% वाढ झाली. त्यामुळे मूळ वेतन 7000 रुपये झाले. आता वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 पट वाढला, परंतु पगारवाढ केवळ 14.29% होती. आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर जर सरकारने जुन्या स्केलवर वेतन सुधारणा ठेवली तर त्यात देखील फिटमेंट फॅक्टरचा आधार मानला जाईल. त्या आधारावर कर्मचाऱ्याचे फिटमेंट फॅक्टर 3.68 पटीने वाढवले जाऊ शकते. त्या आधारावर कर्मचारी किमान वेतन 44.44% वाढू शकते. त्यामुळे कर्मचारी किमान वेतन हे 26,000 रुपये होऊ शकते. आठवा वेतन आयोग येणार की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. सध्याच्या परिस्थितीत असा कोणताही अधिकृत प्रस्ताव नसल्याने सरकारने गेल्या संसदेच्या अधिवेशनात नमूद केले होते. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत याचा इन्कार केला होता. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर जर सरकारने जुन्या स्केलवर वेतन सुधारणा ठेवली तर त्यात देखील फिटमेंट फॅक्टरचा आधार मानला जाईल. त्या आधारावर कर्मचारी फिटमेंट फॅक्टर 3.68 पटीने वाढवले जाऊ शकते. तथापि सूत्रावर विश्वास ठेवला तर वेळ आल्यावर वेतन आयोग स्थापन केला जाण्याची शक्यता आहे. पगारवाढीच्या नव्या स्केलवर विचार करण्यासाठी सरकारकडे अजून वेळ आहे. त्याच्यासाठी मार्ग शोधला जात आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात चुका. धन्यवाद.